Panvel कोळीवाड्यातील ऐतिहासिक मच्छी मार्केट आज गंभीर समस्यांनी ग्रासले आहे. पार्किंगची व्यवस्था बंद झाल्याने मुख्य रस्त्यावर वाहनांची गर्दी, वाहतूक कोंडी आणि नागरिकांची प्रचंड गैरसोय निर्माण झाली आहे. अतिक्रमण विभाग नियमित कारवाई करत असला तरी मच्छी मार्केटमधील जागेअभावी अनेक महिला विक्रेते बाहेरच विक्री करत असल्याने गोंधळ निर्माण होतो. या कारवाई दरम्यान कर्मचारी आणि विक्रेत्यांमध्ये वादावादही घडतात. अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेवर नागरिकांचा संताप व्यक्त होत असून ट्रॅफिक पोलीस आणि अतिक्रमण कर्मचारी आपले काम करत आहेत, पण नियोजनशून्य प्रशासन जबाबदार आहे, असा सूर नागरिकांनी लावला आहे. अतिक्रमण पथकाचे म्हणणे आहे की विमानतळाजवळ पक्ष्यांचा धोका टाळण्यासाठी ही कारवाई केली जाते, तर विक्रेत्यांचा दावा आम्हाला जागा द्या, आम्ही बाहेर बसणार नाही असा आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या शेजारी असलेले हे बाजारपेठेचे केंद्र आज प्रशासनाच्या उदासीनतेमुळे अडचणीत आले आहे. शासनाने तातडीने हस्तक्षेप करून पुनर्रचना आणि विकास आराखडा राबवावा अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.